करणारी शिवसेना आणि मान सन्मान देणारी शिवसेना आहे. या मान सन्मान देणारा आता आमचा सचिन भाऊ जे इकडे सोनाने बसले, तेही शिवसेनेत आले. बरेच लोक आहेत तिकडे शिवसेनेत, आमची बडगुजर ताई झाली आणि ते दोघं तिघं ताई पण आले. बरेच लोक येत आहेत आमचे. नाना काय सांगताय तुम्ही पण सांगून द्या. दीपक भाऊ तर आहेत ना, दीपक भाऊ मागच्या वेळेला माझं ओपन काम केलं दीपक भाऊने. आता मेडिकल असोसिएशन बी आपल्या बरोबर आले. समोरच्या औषधी गोळ्या द्यायचे, त्यांचं पोटच खराब होणार आज संध्याकाळपर्यंत. दीपक भाऊ तुम्ही स्टेजवर आले ना, त्यांचं पोट खराब झालं. मित्रांनो, नगरपालिकेवर आपल्याला एका दिलाने एका विचाराने लढ जे काही उमेदवार दिले जातील हे तुम्हाला मी विचारतो, ते काही लोकांना गैरसमज असेल की बुवा ठराविक नाव फायनल झाले, अजून कुणाचं नाव फायनल झालेलं नाही. ज्यांना इच्छा असेल त्यांनी कागदपत्र मात्र तयार ठेवा, नाही तर ऐनवेळेला नाव आलं आणि कागदपत्र नाही. विशेष करून रिझर्व्ह मतदारसंघातले जे लोक आहेत त्या मतदारसंघाच्या लोकांनी आपला जो फॉर्म आहे तो झेरॉक्स करून घ्यायचा आणि सर्व कागदपत्र, ज्यांचे व्यवसाय त्या व्यवसायिकांनी आपला जो फॉर्म असेल हा सीए कडे व्यवस्थित भरून घ्या, नाहीतर एखादी प्रॉपर्टी सुटली, एखादी एंट्री सुटली तर त्याचा दुष्परिणाम आपल्याला फॉर्मच्या वेळेला, सिलेक्शनच्या वेळेला होतो. सर्टिफिकेट नसेल जातीचं तर आपण टोकन लावलं असेल तर ते टोकन घ्यायचं, त्या टोकनची झेरॉक्स लावायची आणि ज्यावेळेला छाननी असेल त्यावेळेला ते टोकन तिथे दाखवायचं. या गोष्टीची काळजी आपण याच्यासाठी घेतली पाहिजे की आपल्याला पक्षाने संधी दिली तर पक्षाच्या संधीचा आपला फॉर्म हा वाया जाता कामा नये किंवा आपला फॉर्म बाद होता कामा नये, याच्यासाठी आपल्याला काळजी घ्यावी लागेल. ज्याला उमेदवारी दिली त्याने हा विचार करायचा की मी शिवसेनेच्या माध्यमातून या साऱ्यांच्या मदतीने इलेक्शन लढत असताना निवडून आल्यावर माझ्यावर नैतिक जबाबदारी आहे की मी या भागाचा विकास करेल आणि जे कार्यकर्ते माझ्याबरोबर राहिले त्यांना मी कधीही माझ्यापासून लांब जाऊ देणार नाही. हा प्रयत्न आपल्याला करावा लागेल. आपली शिवसेना दिवसेंदिवस वाढते. हे वाढत असताना ग्रामीण भागाच्या मी व्यक्तींना विनंती करेल, आजपासून तुम्ही घरी गेल्यानंतर आपले जे मित्र आहेत शहरामध्ये राहणारे संपूर्ण जिल्ह्यामध्ये, त्यांना विनंती करा की आपल्या उमेदवाराला मतदान करा आणि जे शक्य असेल तेव्हा प्रत्येकाच्या घरी जाऊन शेवटचे 2 दिवस तरी त्यांच्या घरी बसा आणि त्यांना शिवसेनेला त्या व्यक्तींना मतदान करायला लावा, कारण आपल्या साऱ्यांच्या प्रयत्नानेच आपल्याला भगवा ध्वज फिरवायचा. ते झाल्याबरोबर तुमचं नगरपालिका झाले की जिल्हा परिषद आणि पंचायत समिती लागेल, त्यावेळेला आपल्याला अशाच पद्धतीने काम करावं लागेल. तिथे सुद्धा आपल्याला जास्तीत जास्त जिल्हा परिषदचे सभासद आणि पंचायत समितीचे सभासद निवडून आणावं. संकट आहे, 8 जिल्हा परिषद सभासद आहे आपल्याकडे आणि त्यापैकी 6 आहे रिझर्वेशनचे आणि त्या 6 मध्ये 4 महिलांचे रिझर्वेशन आहे जिल्हा परिषदचे, 2च सीट ह्या ओपनच्या आहे, त्या ठिकाणी कॉम्पिटिशन आहे. पण आपल्याला जे आहे रिझर्वेशन, त्या रिझर्वेशनचे उमेदवार सुद्धा तयार झालेले आहेत. त्या रिझर्वेशनच्या ठिकाणी आपण उमेदवार देत असताना त्यांना सुद्धा आपल्याला निवडून आणावं. आता हे रिझर्वेशन बंद पडलं, पण विरोधकांना ते वाटायला लागलं की आमदारांनी हे रिझर्वेशन टाकून दिले. आता प्रत्येक गोष्टी त्यांना आमदार दिसायला लागलाय. संताजी धनाजी होते ना, त्यांचे घोडे त्यांच्या दहशतीने ज्यावेळेला मोगलांचे घोडे पाणी प्यायला जायचे आणि ते पाणी प्यायचे नाही, तर ते सरदार त्यांना विचारायचे की पाण्यामध्ये तुम्हाला संताजी धनाजी दिसतं का? तसं यांना काही झालं की आमदार चंद्रकांत सोनवणे दिसतो, हे जोडतं. हा तुमचं कर्तृत्व नाही, तुमचा अभ्यास नाही, तुम्हाला विचार नाही. हे जर विचार अभ्यास असता तर हा तालुका विकासापासून इतका मागे राहिला नसता. पण दुर्दैवाने यांनी विकासाकडे दुर्लक्ष केलं आणि जे बोलताना आमचे शिवराज पाटील बोलले की जाती जातीचं राजकारण. विषय बोलण्यासारखे खूप आहे. ही कार्यकर्त्यांची बैठक आहे, कार्यकर्त्यांच्या जीवावर शिवसेना आणि शिवसेना कार्यकर्त्यांना विसरत नाही. म्हणून कार्यकर्त्यांना विनंती करताना जोही उमेदवारी यासाठी आपल्याला पूर्ण ताकदीनिशी पूर्ण मनानिशी उतरायचे. आपण कुठेही कमी पडणार नाही. आपण पाहिले आमदारकीला आपण कमी पडले नाही आणि नगरपालिकेला आपण कमी पडणार नाही, जिल्हा परिषद पंचायत समितीला कमी पडणार नाही. फक्त माझा शिवसैनिक जीवाने लटकला तर यांना पुन्हा धोबी पछाड दिल्याशिवाय राहणार नाही, एवढा विश्वास मला नक्की. द्यायचं ना धोबी पछाड? तयारी आहे ना आपली? का मटणाच्या पार्ट्या द्याव्या लागतील तयारीसाठी? नक्की द्यायला लागणार नाही ना. आमचा शिवसैनिक मटणावर विकला जाणारा नाही, माझा शिवसैनिक दारूवर विकला जाणारा नाही, माझा शिवसैनिक हा विचाराने चालणारा शिवसैनिक आहे. भगवा ध्वजाचा विचार घेऊन, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंचे विचार घेऊन शिवसैनिक काम करत असतो. तर हाच विचार करतो की मला जी जबाबदारी दिली ती जबाबदारी मी निष्ठेने पार करेल आणि ती निष्ठेने पार करण्यासाठी आपल्याला 75 बुथांवरती काम करावं लागणार. नगरपालिकेमध्ये 66,675 काहीतरी मत आहे. या 66,000 मतांपर्यंत आपल्याला येणाऱ्या ह्या 20 दिवसामध्ये पोहोचावं लागणार आहे. आजची 9 तारीख आहे. 9 तारीख ही आपल्यासाठी शुभ असते आणि 9 तारीख पासून तर 2 तारखेपर्यंत आपल्याला जीवाचं रान करायचं. 2 तारखेला ज्यावेळेला मतपेट्या होतील पॅक, त्यावेळेला श्वास घेताना हेच की माझा हा श्वास शिवसेनेचा उमेदवार निवडून आल्याशिवाय माझा पुढचा श्वास होणार नाही, हा विचार आपल्याला करायचा.
आणि 3 तारखेला गुलाल उधळायला आपल्याला तयार व्हावं लागणार आहे, एवढं लक्षात ठेवा. माझा यावेळेला बारीक लक्ष राहणार आहे. मागच्या वेळेला कुणी काय काय केलं, कोण कोणाशी संगनमत केलं होतं हे संपूर्ण जाणीव होती, पण मागच्या वेळेला मी एकटा होता. ऐन वेळेला आदरणीय कैलास पाटील आणि त्यांच्या गटाने गद्दारी केली होती. राजूच्या आईचा शेवटचा फॉर्म 3:30 2 वाजता 2:30 वाजता फॉर्म भरायला ते स्वतः हजर होते. त्यांनीच राजूच्या आईचं नाव सांगितलं होतं नगराध्यक्षासाठी. आणि आदरणीय कैलास पाटील, इंद्रा पाटील आणि त्यांचा संपूर्ण समूह त्या ठिकाणी फॉर्म भरायला गेला होता. मी गेलेलो नव्हतं. राजूच्या आईला त्यांनी उमेदवारी द्यायला लावली आणि फॉर्म भरायला ते होते. उमेदवारी भरली सर्वसामान्य माणसाच्या कुटुंबाच्या व्यक्तीने, पण यांनी उमेदवारी भरल्यानंतर छाननी झाले नाही, दुसऱ्या दिवशी तिकडच्या टेंटमध्ये पोहून गेले. एक गद्दारी करणारे पुन्हा आता टेंट शोधताय की पुढच्या टेंटमध्ये जाईल. त्यावेळेला श्वास घेताना हेच की माझा हा श्वास शिवसेनेचा उमेदवार निवडून आल्याशिवाय माझा पुढचा श्वास होणार नाही, हा विचार आपल्याला करायचा. आणि 3 तारखेला गुलाल उधळायला आपल्याला तयार व्हावं लागणार आहे, एवढं लक्षात ठेवा. माझा यावेळेला बारीक लक्ष राहणार आहे. मागच्या वेळेला कुणी काय काय केलं, कोण कोणाशी संगनमत केलं होतं हे संपूर्ण जाणीव होती, पण मागच्या वेळेला मी एकटा होता. ऐन वेळेला आदरणीय कैलास पाटील आणि त्यांच्या गटाने गद्दारी केली होती. राजूच्या आईचा शेवटचा फॉर्म 3:30 2 वाजता 2:30 वाजता फॉर्म भरायला ते स्वतः हजर होते. त्यांनीच राजूच्या आईचं नाव सांगितलं होतं नगराध्यक्षासाठी. आणि आदरणीय कैलास पाटील, इंद्रा पाटील आणि त्यांचा संपूर्ण समूह त्या ठिकाणी फॉर्म भरायला गेला होता. मी गेलेलो नव्हतं. राजूच्या आईला त्यांनी उमेदवारी द्यायला लावली आणि फॉर्म भरायला ते होते. उमेदवारी भरली सर्वसामान्य माणसाच्या कुटुंबाच्या व्यक्तीने, पण यांनी उमेदवारी भरल्यानंतर छाननी झाले नाही, दुसऱ्या दिवशी तिकडच्या टेंटमध्ये पोहून गेले. एक गद्दारी करणारे पुन्हा आता टेंट शोधताय की पुढच्या टेंटमध्ये जाईल. त्यावेळेला त्यांना वाटलं नाही की हा आपल्या जातीचा आहे, हा सर्वसामान्य घरातला कुटुंबातला मराठा आहे. मराठा मराठा करत होते ना, मग याला का मतदान केलं? कसे मतदान करतील? चौधरीच्या महात्मा गांधीचे कागद यांच्या घरी पोहोचले आणि महात्मा गांधी छापलेले कागद पाहिले की दाढीवाल्याचं काय होतंय मला सांगायची गरज. संपूर्ण तालुक्यातल्या लहान लहान मुलांना समजायला लागलं की हे महात्मा गांधीचे बापू, हे बापूच्या नावाने महात्मा गांधी आणि हे गांधीजींच्या नोटा पाहिल्याशिवाय काही करत नाही. हे एका उमेदवाराकडून घेतात, तिघी उमेदवारांकडून पैसे घेऊन घेतात. तुम्हाला खोटं वाटत असेल तर प्रभाकर अप्पांना जाऊन एकदा भेटून या. चांगला लाल झाला म्हणे, चांगला सोडवला म्हणे चोपड्याच्या लोकांनी, असं लोकांना सांगतो. एकदा नाही तर दोनदा कान पट्ट्यात वाजवले म्हणे. भिका भाऊंच्या जवळचे ते भिका भाऊंशी बोलत असतील कधी कधी. शेजारचं गाव भिका भाऊंचं, लय आजारी पडला हो माणूस नंतर.
असो, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने शिवसेना वाढते. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना, आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांची शिवसेना, लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ, सर्वसामान्याचा माणूस, सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री म्हणून संपूर्ण जगामध्ये ज्यांचं नाव झालं ते आपले आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, जे पक्षप्रमुख एक विचार घेऊन, एक दिशा घेऊन महाराष्ट्राला काम करतायत आणि तीच विचार आणि दिशा घेऊन आपल्याला या शहरामध्ये काम करायचंय आणि राहिलेला उर्वरित विकास हा साध्य करण्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागणार आहे. जोही उमेदवार दिला जाईल तो मी स्वतः उमेदवार समजून आपण काम करावं, विनंती या ठिकाणी करणार.